नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज सकाळीच मी आलो होतो आमच्या तुकाई मातेच्या मंदिरामध्ये. दर रविवारप्रमाणे या रविवारी सुद्धा अशा प्रकारे पूजा करण्यासाठी. तर हे आहे आमचे तुकाई मातेचे मंदिर आणि या तुकाई मातेच्या मंदिरासमोर सुद्धा हे महादेवाचे शिवलिंग आहे. आज खूप दिवसानंतर मी हा व्हिडिओ टाकत आहे, कारण खूप दिवस झाले मला वेळच भेटत नव्हता. परंतु आतापासून मी पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे. यानंतर मी आलो आमच्या गावातील घरामध्ये या भैरवनाथ महाराजांची पूजा करण्यासाठी. दर रविवारी मी या देवांना पूजण्यासाठी या घरामध्ये येतच असतो. तर हे आहे आमचे जुने घर. म्हणजे या घरामध्ये आम्ही खूप वर्षाआधी राहायचो, परंतु आमची शेती गावाच्या बाहेर असल्यामुळे आम्हाला हे घर सोडून आता गावाच्या बाहेर घर बांधावे लागले. तर हे होते आमचे आधीचे खूप वर्षापूर्वीचे घर. या घरामध्ये आता कोणच राहत नाही, त्यामुळे आम्ही या घराला अशा प्रकारे भैरवनाथाचे मंदिर बनवलेले आहे. दर रविवारी मी या देवांची पूजा करण्यासाठी येथे येतो. घरी आल्यावर मला शिवतेज चक्क आमच्या आंब्याच्या शेतामधून अशा प्रकारे कडबा वाहत नेताना दिसला. आता पहा, इतका जास्त कडबा आम्ही फक्त आमच्या डोक्यावरच वाहून आणलेला आहे. पहा, या सुमारे 100 ते 200 पेंड्या आम्ही फक्त एका तासामध्येच आमच्या आंब्याच्या शेतापासून ते इथपर्यंत लगेचच आणल्या. आमच्या घराकडे येणारा हा आता पहा नवीन रस्ता सुरू झालेला आहे आणि या रस्त्याचे काम आता पूर्ण प्रगतीपथावर आहे. हा रोड अजून पूर्णपणे चालू नाही, त्यामुळे कोणतीही गाडी अशा प्रकारे या रोडवरून जाऊ नये यासाठी पहा अशा प्रकारे या दगडीचे कुंपण या रस्त्याच्या बाजूनेच लावलेले आहे, जेणेकरून हा रस्ता जास्तीत जास्त काळ टिकावा. यानंतर मी आलो आमच्या माळावर रेसिंग करण्यासाठी. तर आज माझ्यासोबत रेस करणार होता आपला शिवतेज म्हणजेच मँडी.
3, 2, 1, go!
तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.